नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थी यांना एक चांगली सकारात्मक बातमी जी आहे या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहे. पाहू शकता आचारसंहिता जी आहे निवडणुकीची लागणार आहे, मात्र त्या अगोदर हिवाळी अधिवेशन जे आहे राज्य शासनाचं हे होणार आहे आणि यामध्ये पाहू शकता आपला मुद्दा पुन्हा एकदा गाजवून आपल्या मागण्या ह्या मान्य ज्या आहे ह्या करून घेतल्या जाऊ शकतात. तर नक्की कशा पद्धतीने हे जी पुढची प्रोसेस असेल, आचारसंहिता कधी लागू शकते, त्याचबरोबर पाहू शकता हा पहिला प्रश्न आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर न पाहू शकता विद्यावेतनाचं विद्यावेतन जमा होत आहे, रिजेक्शन असेल तर अपलोड करायचं आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे, ते सुद्धा डिटेलमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर पाहू शकता तिसरा मुद्दा 12 तारखेचं जे आंदोलन आहे या आंदोलनासाठी पाहू शकता बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत हे पाहू शकता मंत्रालयामध्ये विविध विभागाचे जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत यांना भेटून त्यांना निवेदनं देण्याचं काम जे आहे सध्या करत आहेत. यामध्ये पाहू शकता निवेदनं दिली जात आहे. त्याचबरोबर अनुमती जी आहे ही सुद्धा घेण्यात आली आहे. 12 तारखेच्या आंदोलनासाठी ठाणे या ठिकाणी हे आंदोलन होणार आहे. पाहू शकता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर हे आंदोलन केलं जाणार आहे. त्याच्यानंतरनं चौथा जो मुद्दा आहे यानंतरनं पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा यांचे सध्या काय हालचाल चालू आहे, त्यांचा काय निर्णय झालेला आहे, रोजगार मेळावा आयोजित केला जाणार आहे, रोजगार मेळाव्यासाठीची कार्यवाही सध्या सुरू आहे ती कुठपर्यंत आले, या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पाहू शकता सगळ्या महत्त्वाच्या अपडेट ज्या आहेत या शेवटपर्यंत तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर अजूनसुद्धा नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच व्हिडिओला सबस्क्राईब, या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर डिटेलमध्ये पाहूयात. पहिला मुद्दा आपण सगळ्यात पहिल्यांदा एक स्पेशल मुद्दा घेणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता आचारसंहिता असं म्हटलं जात आहे. सध्याच्या बातम्या आहेत या अंतर्गत ज्या जिल्हा परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका याच्या दिवाळी झाल्यानंतर लगेचच 2 ते 4 दिवसामध्ये लागणार आहे असं सांगितलं जात आहे. मात्र पाहू शकता या बातमीमध्ये कोणत्याही पद्धतीचं तथ्य सध्या दिसत नाहीये. दिवाळीनंतर लगेचच निवडणूक आचारसंहिता लागणं थोडं कठीण आहे. पाहू शकता त्याच्यानंतर कारण असं आहे की हिवाळी अधिवेशन जे आहे राज्य शासनाचं हे सुरू होऊ शकतं आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला एक चांगली संधी मिळणार आहे. निवडणुकीच्या अगोदरचं पाहू शकता गेल्या वेळी सुद्धा निवडणुकीच्या अगोदरचं जे अधिवेशन होतं या अधिवेशनामध्ये आपण आपला मुद्दा जो आहे हा मान्य केला होता, मागण्या मान्य करून घेतल्या होत्या. या अंतर्गत आता सुद्धा ही एक संधी मिळणार आहे आणि यासाठी 12 तारखेचं जे आंदोलन आहे हे आंदोलन अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. जे निवेदनं दिली जात आहेत. पाहू शकता बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय तुकाराम बाबा असतील, दोन्ही जे आपले नेतृत्व आहेत हे एकत्र असतील, संपूर्ण युवा कार्य प्रशिक्षणार्थी एकत्रित असतील तर अजूनसुद्धा आपल्याला संधी आहे काही ना काहीतरी एक चांगली सकारात्मक जी बातमी आहे, सकारात्मक गोष्ट युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी घडू शकते. एक चांगली संधी असणार आहे. हिवाळी अधिवेशन जे आहे निवडणुकीच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर होणार आहे. एक चांगली पॉझिटिव्ह न्यूज आहे, पाहू शकता. तर या अंतर्गत हिवाळी अधिवेशनाच्या अगोदरच आपल्याला आत्ताचं हे आंदोलन एक चांगल्या पद्धतीने मांडणं, राज्य शासनासमोर, सरकारसमोर आपल्या ज्या मांडण्या आहेत, मागण्या ज्या आहेत ह्या शासनासमोर चांगल्या पद्धतीने ठेवणं आवश्यक आहे. तर हा झाला पहिला मुद्दा. आपण पहिला प्रश्न होता की आचारसंहिता लगेचच लागणं कठीण आहे. पाहू शकता दिवाळीनंतर लगेचच नाही, त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर पाहू शकता नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता जी आहे हे 100% लागेल, पण त्याच्या अगोदर हिवाळी अधिवेशन हे 100% होणार आहे. दुसरा मुद्दा मानधन, विद्यावेतन जे आहे, विद्यावेतनाचा प्रश्न 100% जवळजवळ मार्गी लागला आहे. पाहू शकता आता ज्या पद्धतीने अपडेट एक मेसेज आला होता, पाहू शकता याच्यामध्ये जे आयुक्त आहेत यांनी जिल्हा कौशल्य रोजगार आयुक्त यांच्याकडे म्हणजे जिल्हा कौशल्य कार्यालय जे आहे यांना त्या पद्धतीने मेसेज दिलेला आहे, एक SMS आलेला आहे. यामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलं आहे की 15 ऑक्टोबरपर्यंत तुमचे जे काही हजेरी असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर कोणत्या महिन्याचे असेल, मार्च आणि एप्रिलसाठी स्पेशल मेसेज आहे की तुमचं जर हजेरी पत्रक जर तुम्ही अजूनसुद्धा अपलोड केलं नसेल तर 15 तारीख ही शेवटची आहे, 15 तारखेपर्यंत करायचं आहे, पाहू शकता, नाहीतर ते टॅब बंद होतील. आता कोणकोणत्या महिन्याचे टॅब कधी बंद होणार आहेत या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये एक व्हिडिओ जो आहे आपण घेणार आहोत, किंवा SMS जो आहे मी SMS जो आपला टेलिग्राम चॅनल आहे यावर शेअर करेनच. पण या पद्धतीने 15 ऑक्टोबर ही लास्ट तारीख सांगण्यात आली आहे. 15 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला हजेरी जर तुमची पेंडिंग असेल सप्टेंबर महिन्यापर्यंत क्लिअर करून घेणं ही तुमची जबाबदारी आहे. कारण पाहू शकता ऑक्टोबर महिन्याचे आज 8 तारीख आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत तुमचं जे हजेरी पत्रक आहे आस्थापनेकडे देऊन ते अपलोड करणं आवश्यक आहे. 15 तारखेपर्यंत ही सगळी कार्यवाही तुम्ही करून घेतली तर तुमचं विद्यावेतन जे आहे तुमच्या बँक खात्यावर 100% जमा होणार आहे. विद्यावेतन हजेरी पत्रक मस्टर रोल जेव्हा तुम्ही अपलोड करताय त्यावर कोणतीही चूक नाही आहे हे डिटेलमध्ये चेक करून घ्या. जर कोणतीही चूक असेल, काही रिजेक्शन असेल, काही कारण असेल तर ते पहिल्यांदा क्लिअर करून घेणं आवश्यक आहे. 100% तुमचं विद्यावेतन जमा होणार आहे. आधार अपडेट असेल, त्याचबरोबर प्रोफाईल अपडेट असेल, हे सगळे आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस असेल, सगळं तुम्ही क्लिअर करून घेणं आवश्यक आहे.
आता ही झाली विद्यावेतनाची अपडेट. 12 तारखेच्या आंदोलनासंदर्भात पाहू शकता जे आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत प्रत्येक मंत्रालयामध्ये ते उपस्थित होते. काल पाहू शकता मंत्रालयामध्ये उपस्थित होते आणि मंत्रालयामधील सगळे जे विभाग आहेत या सगळ्या विभागांच्या प्रमुखांशी त्यांनी भेट घेऊन त्यांनी स्वतः वैयक्तिकरित्या निवेदनं जी आहेत हे दिलेली आहेत, निवेदनं पाठवलेली आहेत. फोटो जे आहेत मी आपल्या यूट्यूबच्या कम्युनिटीला पोस्ट केलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. तर या पद्धतीने सगळे जे मंत्री आहेत, विभागाचे मंत्री म्हणजे आपला महसूल विभाग असेल किंवा इतर विभाग असेल, यामध्ये सगळ्या विभागांच्या जे मंत्री आहेत यांना निवेदनं त्यांनी दिलेली आहेत. तर या पद्धतीने त्यांचं नियोजन चालू आहे. आज 8 तारीख, 3 दिवसानंतर 12 तारखेला जे आंदोलन होणार आहे हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या आंदोलनासंदर्भात ज्या काही अपडेट्स आपल्याला मिळत आहेत, जो तुमचं जिल्हा अध्यक्ष आहेत, जिल्हा अध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, यामध्ये तुमचा जो ग्रुप असेल त्याबद्दल तुम्हाला त्याबद्दलची माहिती ही स्पष्टपणे मिळणार आहे. त्याच्यानंतर ना आपण शेवटचं महत्त्वाचं पाहणार आहोत की पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा यांची भूमिका कशा पद्धतीने आहे, पुढे त्यांचे कशा पद्धतीने ते काय करणार आहेत, नक्की त्यांचे म्हणजे जी रोजगार मेळावा आपल्याला सांगण्यात आला होता हा रोजगार मेळावा कधीपर्यंत आयोजित केला जाणार आहे. तर आत्ता सध्या आपल्याकडे जे अपडेट प्राप्त झाले पाहू शकता रोजगार मेळाव्यासाठी 100 रुपये जे आहे हे सगळे जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी सध्या जमा करत आहेत. म्हणजे लवकरच एक फिक्स तारीख जी आहे आपल्याला समजून येईल. यामध्ये फिक्स तारीख एकदा झाल्यानंतर युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा जो रोजगार मेळावा आहे हा आयोजित केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या महत्त्वाच्या अपडेट युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या अंतर्गत आपल्याकडे आजच्या प्राप्त झाल्या होत्या. तर या पद्धतीने सगळ्यात महत्त्वाची या पद्धतीमध्ये पाहू शकता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे आचारसंहिता जी निवडणुकी याच्यामध्ये निवडणुकीची जी आचारसंहिता आहे ही दिवाळीनंतर लगेच न लागता त्याच्यामध्ये हिवाळी अधिवेशन जो आहे हा मुद्दा महत्त्वाचा असणार आहे. पाहू शकता हिवाळी अधिवेशन यामध्ये जर आपण आपल्या युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा जो मुद्दा जर यशस्वीपणे मांडला, चांगल्या पद्धतीने गाजला तर काहीतरी एक चांगली अपडेट, सकारात्मक बातमी आपल्यापर्यंत येऊ शकते. तर अशा पद्धतीने यामध्ये 12 तारखेच्या आंदोलनासाठीची एक शेवटचं आणि अंतिम आंदोलन असणार आहे आणि अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये जर चांगला सकारात्मक प्रतिसाद युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी दिला तर 100% काहीतरी जी चांगली अपडेट आहे ही आपल्याला दिवाळीनंतर एक गोड बातमी आपल्यापर्यंत येऊ शकते. तर या सगळ्या अशा ज्या अपडेट आहेत आत्तापर्यंत आपण प्रत्येक दिवसाच्या अपडेट पाहतोय, तर अशा प्रत्येक दिवसाच्या सगळ्या अपडेट सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.